नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे संत्र्याच्या ज्या बागेमध्ये, तिथे आंबेबहार सेट झाला आहे आणि सेट कसा असतो ते बघा. बघा फळाची साईज बघा. आणि आपण जे नेहमी बोलतो अर्ली आंबेबहार, अर्ली आंबेबहार, तर याला म्हणतो आपण अर्ली आंबेबहार. आणि अर्ली आंबेबहार आणि आपण जे टार्गेट ठेवतो ऑगस्ट पंधराचे, म्हणजे पंधरा ऑगस्टला आपल्याला हार्वेस्टिंग आली पाहिजे, तरच आपल्याला चांगला बाजार मिळेल. तर ज्या लोकांची कंडिशन आत्ता ही असेल त्या लोकांचा तो बार शंभर टक्के येणार म्हणजे येणार, गॅरंटेड. कारण मला बरेच कमेंट्स येतात की बोलणं सोपं आहे, बाग फोडणं कठीण आहे, ऑगस्ट महिन्यात येत असतो काय, येड्यात काढताय. पण मी हे म्हणजे सिद्ध करून दाखवलेलंच आहे आधी. आता काही गोष्टी मला आता तुम्हाला ह्या अशा दाखवावं लागतात की आजच्या कंडिशनला आज तारीख आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस अजून लोकांचे अमरावती साईडला म्हणा किंवा नगर साईडला आताशी पाणी सुटलेत, काहींचे तर दहा दिवसांनी, वीस दिवस, पंधरा दिवसांनी पाणी सोडणार आहे. म्हणजे पंधरा वीस डिसेंबरच्या आसपास, नाही जानेवारीच्या आसपास पाणी द्यायचं आहे लोकांना. आता यांचा बाग सेट होऊन तयार झाला आहे त्याच्यानंतर, आणि हे फळाची संख्या बघा, ओव्हरलोड आहे एकदम, म्हणजे एका ठिकाणी पाच पाच सहा सहा फळं असे सेट झालेत आणि क्लीन आहे एकदम फळं. आणि असा जर आपण ह्या म्हणजे पाणी फोडण्याचा टायमिंग, त्याच्यानंतर सेटिंगचा टायमिंग जर आपण पाळला तर हार्वेस्टिंगचा टायमिंग आपल्या हातात असतो आणि मग आपल्याला बाजारात किंमत असते, आपल्या मालाला आणि आपल्याला पण. अशा प्रकारे हा बाग फुटलेला आहे. आता ते बाग तुम्हाला फक्त हिरवे पानं पानं दिसणार, कारण फळाची साईज अजून फोटोमध्ये येण्याजोगी झालेली नाही आहे. तरी मी काही गोष्ट काही तुम्हाला हे दाखवतो आहे थांबून. हे अशी साईज आहे, अशी वरपर्यंत फुटलेलं आहे. झाडाचा घेर बघा, आता एक लहान झाडापाशी आपण घेर दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे झाड आहे. तर हा बाग फोडणं म्हणजे तितकं काही सोपं नाही आहे. तो आम्ही आमचं निव वेगळी टेक्निक, वेगळ्या तानाचं पिरियड, त्याच्यानंतर पाऊस जरी आला तर पावसाच्या नंतर ताण बसलाच पाहिजे, यासाठी काय करावं, हे सगळं नियोजनबद्ध काम असते आणि त्या नियोजनानुसार आपण हा बाग फोडतो आणि हार्वेस्टिंगसुद्धा आपण आपल्या मर्जीप्रमाणे घेतो.
अशा प्रकारे बाग फुटलेला आहे. तर ज्यांना कोणाला असं नियोजन करायचं असेल, यावर्षी नाही, हे वर्ष गेलं आहे, पुढच्या वर्षी करू शकतो, तर ते कॉन्टॅक्ट करू शकतात. आपण सल्ला देतो आहे, तर त्याप्रमाणे आपण नियोजन करू. धन्यवाद.